आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील सार्वजनिक विद्यापीठांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय रँकिंग सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. यासाठी प्रत्येक विद्यापीठाच्या डिजिटल मॉनिटरिंगसाठी डॅशबोर्ड तयार करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. वर्षा या त्यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEPची अंमलबजावणी आणि विकसित महाराष्ट्र 2047 संदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. IIM नागपूरनं सुरू केलेलं केस रिसर्च सेंटर हे भारतीय व्यवसायांचे अनुभव, त्यांचे संघर्ष आणि यशोगाथा यांना जागतिक स्तरावर पोहोचवणारं एक स्टोरी इंजिन म्हणून कार्य करेल. यातूनच भारताच्या व्यावसायिक यशोगाथांचा अभ्यास जगभर केला जाईल, असं प्रतिपादन IV publishing या कॅनडामधील संस्थेच्या संचालिका व्हायोलेट्टा गॅलाघर यांनी केलं. IV ही व्यवस्थापन क्षेत्रात अभ्यासाकरिता केस स्टडी तयार करणारी जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी संस्था आहे. या संस्थेच्या सहकार्यानंच IIM नागपूरनं आज आपल्या केस रिसर्च सेंटरची सुरुवात केली. खासदार सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत आज प्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांची लाईव्ह इन कॉन्सर्ट आयोजित करण्यात आली आहे. सोबतच शिववैभव किल्ले स्पर्धेचा निकाल घोषित केला जाणार असून विजेत्यांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात येतील. याचवेळी किल्ले अभ्यासक अतुल गुरु, संजय बंगाले आणि त्यांची चमू 51 मिनिटात किल्ल्याची प्रतिकृती तयार करणार आहेत. आयकर विभागात टॅक्स पेयर्स हब नागपूर या शिबिराचं आयोजन दिनांक 18 ते 20 नोव्हेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. चिटणवीस सेंटर, सिव्हिल लाईन्स इथं आयोजित या 3 दिवसीय उपक्रमात कर प्रणाली संदर्भात विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभणार आहे. हैदराबाद इथं आयोजित 25व्या नॅशनल पॅरा स्विमिंग चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत नागपूरच्या ईश्वरी पांडेनं 2 सुवर्ण आणि 1 रजत पदक घेत 3 पदकांची कमाई केली. ईश्वरी दृष्टीबाधित असून S11 junior गटात 500 मीटर बॅकमध्ये सहभागी होत 1 मिनिट 13 सेकंद एवढा कालावधी नोंदवत तिनं सुवर्णपदक पटकावलं. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात कलांबा काटोल दरम्यानच्या बोरी गेटजवळ आवश्यक देखभाल काम हाती घेतलं जाणार आहे. या कामासाठी लेव्हल क्रॉसिंग गेटवरील वाहतूक तात्पुरती बंद ठेवण्यात येईल. उद्या 18 नोव्हेंबरला पहाटे 3 ते 11 वाजेपर्यंत, 19 नोव्हेंबरला दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत आणि 20 नोव्हेंबरला दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतूक बंद राहील. रेल्वे प्रशासनानं नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.